दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
नातेवाईकांच्या लग्नासाठी मुंबईहून सोलापुरात आलेला अमन फैयाज शेख, वय 19, राहणार कसाईवाडा, कोहिनूर सिटी, आग्रा रोड, मुंबई हा 5 दिवस सोलापुरातील नई जिंदगी परिसरातील नातेवाईकांकडेच राहिला. नशा करून तो अपार्टमेंटमधील बंद घरं शोधून तेथे चोरी करत होता. त्यानं जोडबावी पेठेतील शिक्षिकेच्या घरातून 4.75 लाखांचा ऐवज चोरल्याची बाब समोर आली आहे. शहर गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला जेरबंद करत 14,39,000 रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केलाय. शिक्षिका सुरेशा तोडकरी या शनिवारी शाळेत गेल्यावर त्यांचा मुलगा घरी होता. तो सकाळी 10 नंतर त्याच्या मित्रांना भेटायला घराबाहेर पडला आणि हीच संधी साधून अमन शेख यानं त्या शिक्षिकेच्या घरामध्ये जाऊन 17 तोळे 7 ग्रॅम वजनाचे दागिने आणि 23,000 रुपयांची रोकड चोरून नेली होती. त्यांच्या फिर्यादीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तांत्रिकदृष्ट्या तपास केला. तत्पूर्वी 12 फेब्रुवारीला तेलंगी पाच्छापेठेतील फराह रशीद शेख यांच्या अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावरील घरातून त्यानं 3.5 तोळे दागिने आणि 1 लाखाची रोकड चोरून नेली होती. या प्रकरणी जेल रोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता. ही चोरी देखील अमन शेख यानंच केल्याची बाब तपासात समोर आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकानं पार पाडली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.